सावत्र भाऊ सकाळी 8ला नेतोय, 5 वाजूस तर उपाशी मारतोय. तुमची काळजी नाही त्यांना. एवढं या सरकारने दिले तर आता आमचं कसं ह्याची काळजी आहे. आता बरंच काही जण म्हणतात मी लाडका आहे, मी आपला आहे. ही सरकार यायच्या अगोदरच म्हणतोय बंद व्हायचं, म्हणजे सरकार आल्यावर काय म्हणे, ते आमचं नव्हतंच. काही माझ्या छोट्या लाडक्या बहिणी म्हणतायत, तुला जर मतदान 18 वर्ष झाल्यावर चालतंय तर 21 वर्ष झाल्यावर मला पगार कसा? मी माझी लाडकी बहीण, मी तुमचा मुख्यमंत्र्याची तुम्ही लाडकी बहीण, तुमचा मुख्यमंत्री. लाडका भाऊ जरी गरीब असला तरी दिलदार आहे, दिलदार. तुमची भाऊजाई म्हणली घ्यायचं तर नीट घ्या, त्याच्यामुळं भाऊजाईने सिलेक्ट केलेलं आहे. आणि सावत्र भाऊ कोर्टात जातो, परत म्हणतो बजेटला पैसे नाही, आल्यावर चोरून फॉर्म भरतो. 3000चे 3000 करणार आहे मुख्यमंत्री. फुकटच्या गाडी कुठं देवदर्शनाला जाऊ नका, देव पावत नाही म्हणून सांगतोय. तुमच्या रवीने मला यादीच करून दिली, साहेब म्हणलं हे वाचाच. तुमचं लाडकं सरकार नाही आल्यावर पगार कसा चालू राहील? लाडका सरकार लाडका आमदार जर झालाच नाही तर कसं होईल? दाराने नको, मला पुढच्या दाराने एंट्री द्या. लक्षात ठेवायचं, आपला भाऊ बस, सरकार आला पुढे निश्चित राहा. लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या सर्वांच्या हितासाठी माझ्या माता भगिनींना संसारामध्ये प्रपंचामध्ये हातभार लावण्यासाठी, त्याचबरोबर त्यांना कुटुंबामध्ये मानाचं स्थान निर्माण करण्यासाठी, त्यांची आर्थिक सक्षमीकरण आणि सबलीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. काही माझ्या छोट्या लाडक्या बहिणी म्हणतात, दादा दादा, भाऊ भाऊ, तुला जर मतदान 18 वर्ष झाल्यावर चालतंय तर 21 वर्ष झाल्यावर मला पगार कसा? बरोबर आहे ना? 21 वर्ष झाल्यावर पगार कसा? मला 18 वर्षाला जर मतदानाचा हक्क येतोय तर 21 वर्ष झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कशी होते? तर मी मुख्यमंत्र्यांना सांगितलंय, अजून पुन्हा एकदा तुम्हाला साक्ष देऊन सांगतो की 18 वर्षाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होते, तिला देखील ही योजना चालू झाली पाहिजे. आणि म्हणून ही मागणी मी करणार. तुमचं लाडकं सरकार, आमचं लाडकं सरकार, त्यांनी वयोश्री योजना आणली आणि 65 वर्षाच्या लाडक्या बहिणीने सुद्धा 3000 रुपये देण्याचं जाहीर केलंय.
त्याच्यामुळं कोणालाही नाराज होऊन द्यायचं नाही. तुम्ही माझी लाडकी बहीण, मी तुमचा वा. मुख्यमंत्र्याची तुम्ही लाडकी बहीण, तुमचा मुख्यमंत्री वा. आणि आता राखी बांधले होता, अजून पकडला म्हणत येतात लाडके सरकार. त्यांनी वयोश्री योजना आणली आणि 65 वर्षाच्या लाडक्या बहिणीने सुद्धा 3000 रुपये देण्याचं जाहीर केलंय. त्याच्यामुळं कोणालाही आमच्या लाडक्या बहिणी आज राखी बांधायला येणार आहे, महिला मेळावा आहे. जेवण होतं का नव्हतं? लापशी तिखट होती म्हणते, गोड होती ना? भाताला मीठ कमी होतं का? बरोबर होतं. आणि सांबर, सांबर चांगलं होतं. म्हणजे सगळा स्वयंपाक बरोबर झाला होता. म्हणलं तपासून मला लाडकी ह्याचे बहिणी घरी गेल्यावर दाजी म्हणे लय सकाळी एक बहीण दिली, परत भाकरी थापायला लागली आणि मग तो घोडं लावेल. सकाळी तर लवकर लवकर उठून गेली आणि तिकडे जेव घातलं नाही का तुम्हाला? त्याची काळजी मला माहिती, लाडक्या बहिणी उपाशी गेल्या तरी बोबाटा करणार नाही, पण तुमचा लाडका भाऊ जरी गरीब असला तरी दिलदार आहे, दिलदार. तेव्हा सगळ्यांची व्यवस्था आणि इथेच व्यवस्था सगळी करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. काही माझ्या लाडक्या बहिणी उशीर आल्या, त्या जेवायच्या राहिल्या, त्यांच्यासाठी जेवण तयार आहे. त्याच्यानंतर मी म्हणणार तर लाडक्या बहिणीच्या नुसतं राख्या कशा बांधून घ्यायच्या, ववाळणी तर टाकावं लागेल. ताट खाली कसं ठेवायचं? आणि आपल्या संस्कृतीमध्ये ताट खाली ठेवणं चांगलं नाही. पण मी म्हणलं ओवाळणी घेऊ, म्हणलं आता साधारणपणे घेऊ. तर तुमची भाऊजाई म्हणली घ्यायचं तर नीट घ्या, परत तुम्ही घरी नसल्यावर माझ्या डोक्याला ताण, नसती कुरकुर ननंद करती, काय घेतलंय. त्याच्यामुळं भाऊजाईने सिलेक्ट केलेलं आहे. ववाळणी सुद्धा चांगली आहे. त्याच्यानंतर मी म्हणणार तर लाडक्या बहिणीच्या नुसतं राख्या कशा बांधून घ्यायच्या, ववाळणी तर टाकावं लागेल. ताट खाली कसं ठेवायचं? आणि आपल्या संस्कृतीमध्ये ताट खाली ठेवणं चांगलं नाही. पण मी म्हणलं ओवाळणी घेऊ, म्हणलं आता साधं ओवाळणी चांगली आहे, नाही तर सावत्र भाऊ सकाळी 8ला नेतोय, 5 वाजूस तर उपाशी मारतोय. आणि दिलंच खायला तर इतकी भाजी आणि चपाती त्यात पुरी इतकी, मग लय अवघड आहे. तर वास्तविक पाहता उपेक्षित, वंचित, शोषित ज्या प्रपंच चालवतात, संसार चांगल्या पद्धतीने चालवतात, मुली चांगल्या घडवतात, मुलांना चांगलं घडवतात, आपल्या घराचं कुटुंबाचं नाव रोशन करण्यासाठी सातत्यानं कबाड कष्ट उपसतात, 24 तास मेहनत करतात, अशा आमच्या लाडक्या बहिणीचा खऱ्या अर्थानं सन्मान झाला पाहिजे ही मुख्यमंत्र्यांनी भूमिका ठेवली आणि ही मुख्यमंत्र्यांनी भूमिका ठेवली म्हणून तुम्हाला पगार चालू केला. आणि सावत्र भाऊ कोर्टात जातो, परत म्हणतो बजेटला पैसे नाही, हे 2च महिने चालू ठेवणार. सावत्र भावाला काय करणार आहे? इकडं आल्यावर चोरून फॉर्म भरतो आणि म्हणतो ही योजना बंद होणार नाही. ही योजना बंद होणार नाही. 1,500चे 3,000 करणार आहेत मुख्यमंत्री. आता दिवसाला 50 रुपये, नंतर दिवसाला 100 रुपये होणार. कशी भावाची वावणी. त्याच्यामुळं कुणाच्या फुकटच्या गाडीत कुठं देवदर्शनाला जाऊ नका, देव पावत नाही म्हणून सांगतोय. लय कुरबुर होती आमच्या शेतकऱ्यांची. पूर्वी कसं होतं, महाविकास आघाडी सरकारच्या काळात डीपी जर जळाली तर बिल भरल्याशिवाय डीपी देत नव्हते. देत होते का? आता डीपी येऊन बसवतात आणि नुसती डीपी येऊन बसवत नाही, बिल माफ आहे. बिल इथून पुढे तर माफच आहे, मागचं सगळं माफ केलंय. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी, ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं, अरे तुम्ही हाय तेच द्या ना, मागचं मागतो कोण? दिलंय का नाही? 1 रुपयात विमा. आता काल गणपती बसले, 10 दिवसानंतर गणपतीचा अनंत चतुर्दशी आहे, आनंदाचा शिधा सगळ्याला पोहोचणार आहे. आता आमचं कसं होईल? तुमची काळजी नाही त्यांना, एवढं या सरकारने दिले तर आता आमचं कसं होईल ह्याची काळजी आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. खऱ्या अर्थाने या भागाचा सर्वांगीण विकास करत असताना तुमच्या रवीने मला यादीच करून दिली, साहेब म्हणलं एवढी वाचच. सीताराम गडाला पैसे दिले, सीतारामगडाची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोजी काल देखील मी सप्त्यामध्ये सांगितलं, खर्ड्याच्या किल्ल्याला 3 कोटी रुपये आपण दिले. लोक नुसतं कार्यक्रम करतात, पण पैसा आणि निधी मी मंत्री असताना दिला. 6 कोटी रुपयाचा दवाखाना बांधला, बांधला का नाही? खर्ड्याचं एसटी स्टँड जुनं कसं होतं आणि आता कसं आहे, नवीन एसटी स्टँड केलं. नागोबाच्या वाडीला अमृतलिंग 1.5 कोटी रुपये खर्च करून बांधला. नागोबाच्या वाडीचे माणसं आणि खालचे माणसं ऊस तोडायला जायचे, जे ऊस तोडायला जायचे ते ऊस बागायतदार झाले. दरेगावच्या विठ्ठल मंदिराला 1.5 कोटी दिले. दरेगावच्या पूल महेश होता ना सर, पूल केला आपण तिथे 4 कोटी रुपयाचा पूल केलाय. मोहरीच्या देवीला आपण जातो कधी कधी नवरात्रामध्ये, 1.5 कोटी रुपयाचा निधी देऊन तिथं देखील विकास करतोय आपण. बाळगाव, तरडगाव, सोनेगावला मोठे बंधारे बांधले. मुंगेवाडी, मोहरी, पांढरेवाडी, धामणगाव या ठिकाणी देखील पाझर तलाव बांधले. बारूद होता ना, आता पाण्याचा त्यांनी व्हिडिओ टाकला. सगळ्या गावांना डांबरीकरणाचे रस्ते मी आल्यानंतर दिले. त्यांनी लिहायचं राहिले, माझ्या ध्यानात आहे, दिले. आता खर्ड्याच्या खालच्या बाजूला एक पूल होणं गरजेचं आहे, तो पूल देखील भविष्यात होईल. त्यामुळं विकासाच्या कामात कधी मागे नाही, तुम्हाला योजना आणून देण्यात मागे नाही. आता दोन्ही सगळ्या गोष्टीमध्ये कुठे मागे नाही. आमचे मी असेल, आमचे कार्यकर्ते असतील, आमचे पदाधिकारी असतील, कुणी पाठीमागे राहत नाही. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आता भविष्यामध्ये आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे, माझी लाडकी बहीण आहे, सरकारची लाडकी बहीण आहे, आणि मग तुमचं लाडकं सरकार नाही आल्यावर पगार कसा चालू राहील? आम्हीच म्हणतोय लाडकं लाडकं लाडकं. तुम्ही फक्त एकदाच 5 वर्षातून माझं लाडकं म्हणायचंय तर 5 वर्ष पगार चालू राहणार आहे. आता लाडका सरकार लाडका आमदार जर झालाच नाही तर कसं होईल? सगळ्याला त्रास झाला. आता बळच काही जण म्हणतात मी लाडका आहे, मी आपला आहे, शेवटाच असतो. आपण म्हणतो का दुसऱ्याचं ते माझं, आपलं ते आपलं ते आपलंच असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा भविष्यकाळामध्ये आपल्याला विचार करायचा. पैसे देण्यासाठी, संसार करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी थेट तुमच्या तिजोरीमध्ये पैसे पाठवले, सरकारने पाठवले, तर मी तुमचा लाडका भाऊ ही पैसे आणण्यासाठी व्यवस्था या कमिटीचा मी अध्यक्ष आहे. त्यामुळे या कर्जत जामखेडमध्ये माझी एकही पात्र लाभार्थी लाडकी बहीण या लाभापासून वंचित राहिली नाही पाहिजे, ही मी काळजी घेतली आहे. आपल्या तालुक्यामध्ये 40,774 माझ्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले. 39,181 माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे गेले. कर्जतमध्ये 59,799 फॉर्म भरले, 58,794 लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे गेले आणि एकूण 97,975 म्हणजे 2,000 कमी 1 लाख लाडक्या बहिणीच्या खात्यावरती 3-3 हजार पोहोचले. आणि ज्याच्या खात्यावर पोहोचले नाही त्याच्या खात्यावर आता ह्या महिन्यात 4,500 येणार आहे. त्याच्यामुळं सरकार आणायची तर जबाबदारी तुमची आहे, आमदार आणायची जबाबदारी तुमची आहे. कोण बसतंय पायावर धोंडा मारायला मोकळे काय तुम्ही? आणि घेतला गेला पगार मग काय येतात? ती सरकार यायच्या अगोदरच म्हणतोय बंद व्हायचं म्हणजे सरकार आल्यावर काय म्हणे ते आमचं नव्हतंच. मग कसं वाटेल तुम्हाला? वाईट वाटेल का नाही? मी मग आदळ आपड रडपड करीन, पण त्याचा उपयोग होणार नाही. आणि म्हणून साठी हे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत, सरकार प्रयत्नशील आहे. एकच लक्षात ठेवायचं, आपला भाऊ बस, सरकार आला पुढे निश्चित राहा. बघा, आमदार मी पडलो तरी आमदार झालो का नाही? मुंबईला वजन असल्याशिवाय झालं का? वजन आहे की नाही माझं? मग त्यामुळे माझं वजन आता ठेवा, मागच्या दाराने नको, मला पुढच्या दाराने एंट्री द्या. एवढंच या निमित्ताने सांगतो.